गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे दिवस 5वा आणि सकाळी लवकरच 6ला उठले होते. आणि हा बघा, हा माझ्यासोबतच उठलाय. काय काम आहे तुझ्या शावाजता उतरला? काय काम आहे? शी शी गंदू. काय काय? आंघोळ केली उठून आणि गरम गरम पाणी तुला घेऊ. त्याच्यानंतर आपला काढा हा घेते. आता चालू आहे खाली कृषीची खिमटीला जे धान्य फुगत टाकले होते ते वालत टाकते. बघा, उत्कर्षा चालली स्कूलमध्ये, तिची पूर्ण तयारी झाली आणि काय बघा खेळत बसले. उत्कर्षा चालली स्कूल आणि हा बघा स्पर्शा झोपलाय, आमचा कुत्रा झोपलाय तिथे. आणि उत्कर्षाच्या खूप जीवावर आलाय जायला. आणि हे कृषीच्या खिमटीसाठी ज्याला जी पाजते मी पेज, त्याच्यासाठी धान्य फुगत टाकले मी, फुगत टाकलं होतं रात्री आणि आता हे मी वालत घातलेले आहेत. आणि दुसरे थोडे तांदूळ देखील याच्यामध्ये ॲड केले. सर्व कामं आवरलेत, कपडे धुतले, झाडू मारून लादी पुसली, देवपूजा करून घेतली, सर्व आवरलेत आणि आता बसले. आणि आज उपवास आहे, त्याच्यामुळे मला काही खायचं जेवायचं नाही आहे. ज्यूस वगैरे पिईन बीटचा आणि दुसरं काय नाही, फक्त पाणी आणि ज्यूस. तर आता काही नाही, बसते आता फक्त. कृषू झोपला आहे आता. कृषू उठतोच तोपर्यंत काही काम नाही, उठल्यानंतर ड्युटी चालू त्याच्या मागे मागे. तोपर्यंत फक्त बसते, थोडा आराम करते. आता मी आले जेवण बनवायला आणि बनवते मशरूमची भाजी. मला तर उपवास आहे, पण यांना जेवण लागेल त्याच्यामुळे मशरूमची भाजी बनवते. आणि संध्याकाळला देखील कामं येईल, कारण सारखं सारखं मला बनवायला भेटत देखील नाही, त्याच्यामुळे 2 पॅकेट मशरूम. तर मशरूम शिजल्यावर एकदम बारीक होतं, त्याची एक पॅकेटची फक्त एवढीच बचत होती, एवढी एवढी, म्हणून 2 पॅकेट घेतलेले आहेत. पटापट भाजी बनवते. मला उपवास असल्या कारणाने मी भगर आणि चटणी बनवलेली आहे. आता ही थोडीशी खाऊन घेते. नाश्ता केल्यानंतर थोडीशी झोप घेतली. कृषू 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 कृषूची मस्ती चालू आहे. ए कृषू इकडे या, इकडे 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 याच्या इकडे. आणि आता बीटचा ज्यूस, थोडासा बीटचा ज्यूस घेते आणि जाता जाता खाली कृषूला ठेवते त्यांच्याकडे, कारण मला काम आवरायचं आहे. भरपूर काम पडलेलं आहे, सकाळपासून काही काम आवरलेलं नाही आहे, तो आवरून घेते. आता कृषूला पाण्याची बॉटल आणि खिमटी घेऊन चालले, कारण त्याला देखील भरपूर भूक लागली असेल, त्याच्यामुळे गरम गरम खिमटी बनवली त्याच्यासाठी आणि ती घेऊन चालले खाली. बसले आता दुकानात आणि भरपूर भूक लागली, त्याच्यामुळे गुलाबजाम घेतलाय खायला. मी कधीपासून दुकानातच बसून आहे, त्याच्यामुळे हे वर गेले होते आणि काढा बनवून आणला आहे. मला पहिला तर काहीच समजत नाही होता कशाचा काढा आहे, पिहून बघितला तर मस्त काढा होता. अद्रक गूळ घातला नव्हता, साखर घातली होती. अद्रक, लिंबू आणि साखर याचा काढा बनवला होता, मस्त लागतो. आता आले मी जेवायला, कारण मला उपवास आहे. आज लवकरच आले, 8 वाजले. जेवण ऑलरेडी माझं शिजलं आहे, पण थोडंसं भात घालते उपवास असल्यामुळे, आणि भाकरी दिल्यात आईंनी, त्याच्यामुळे जास्त काही करायचं नाही. भाजी आहे, 2 भाज्या आहेत, भाकरी आणि थोडंसं भात घातलेलं आहे. भरपूर भूक लागली आणि उपवासाचा डोकं वगैरे जड होतो. तुमचा होतो का? माझा तर भरपूर डोकं जड होतं आहे उपवासाचा. जेवण करून घेते आता. बटाट्याची भाजी आहे, लाईट कमी त्याच्यामुळे दिसत नाही. अरे हे बघा, मशरूम आहे आणि बटाट्याची भाजी आहे. बटाटा किसून भाजी बनवलेली आहे आणि अर्धी भाकर आणि थोडासा भात घेईन. या जेवायला, जेवण करून घेते आता मी. कृषी झोपला आहे तर. आज लवकरच सर्व काम आवरलेलं आहे. आता काही नाही, आता दुकान बंद करू आणि मग वर जाऊन एक काढा पिन आणि रात्रीचा आपला जो आहे तो हल्दी अद्रकवाला आणि गूळ. तुम्हाला जर काली मिरी घालायची असेल ती पण त्याच्यामध्ये घालू शकता, मस्त लागते. आणि मग झोपू, सकाळी लवकर उठायचं आहे. आता भेटूया डे 6मध्ये. आठवण राहत नाही दिवसांची, डे 6मध्ये. Bye bye.